हाय फ्रेंड्स, शुभ दुपार. आत्ता सगळी कामं आवरून घेतली. हे बघा, ओवी मॅडमला पण झोपवलं. आज खाल्लं नाही तिने, तशी झोपली. खूप लवकर उठली होती, सहा वाजताच उठून बसली, त्यामुळं मग लगेच झोपली. आज खायलाच नको म्हणायला लागली, झोपायचेच ऐका थुकायची तोंडावर चारलं तरी. मग झोपली. आता कामं आवरून घेतली. आता म्हणलं जेवण करून घेऊया. लाईट पण नाही आहे, त्यामुळं टी व्ही बंद आज. तर जेवायला बघायचं मी आज काय बनवलं आहे. हे बघा, चपाती, बटाटा केला आहे उकडून, पिवळा बटाटा, हिरव्या मिरचीची गवार आणि माहीची आहे. या मग जेवायला. मस्त पिवळा बटाटा, हिरव्या मिरचीची गवार. मला हिरव्या मिरच्याची आवडते, मसाल्याची नाही आवडत. हिरवी मिरची, लसूण, शेंगदाण्याचं कूट टाकायचं, ते पण जरा मोठं मोठं टाकायचं, भरड करून छान लागते मग. आणि माई आणि ओवीसाठी मिठाची गवार केली आहे, म्हणजे फक्त हळद मीठ. काय काय तुला उठल्या बघा मॅडम आमच्या. हे बघा, झोप झाली न तुझी झोप झाली. अले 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 लढायला येतो. काय जेवायचं तुला? तुला जेवायचं बाबू? जेवायचं का? खायचं का? खायचं ना तुला? काय भात खायचा? अगो बाई, भात करू मग. चला चला भात करू आपण, उठा. थंडी चालू आहे आणि थंडीत आमच्याकडे पावसाने चांगला जोर धरलाय. काल आला, आज आला, म्हणजे एवढं जोरात नाही, तरी रिमझिमच येते, पण रोज चालूच आहे. त्यामुळं काय कुठलं काम नीट करता येईना, काय होईना. हळूहळू पाऊस उघडला तोपर्यंत पटापटा करून घ्यायचं. तो झोपली होती, पाऊस पण उघडला तोपर्यंत पटपट आवरून घेतलं. आता महिला आणायला जायचं तर परत चालू झाले बारीक बारीक टिपके टिपके. तर म्हणलं आता जेवण करून घ्यावं, मग महिला आणायला जाता येईल. आता मॅडम उठल्या, मग आता तर काय गोंधळच आहे आमचा. चांगलं ओवी भिजन आता, मी पण भिजन, माही भिजन, सगळेच भिजन. <laughs> तुम्हाला कशी गवार आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी असते आणि प्रत्येकाची आवड पण वेगळी असते. मला मसाल्याची नाही आवडत, ती वेगळीच लागते मला, चव नाही लागत. म्हणजे मसाल्याची पातळ बनवतात एक जरा, ती छान लागते, सुकी नाही आवडत मला. काय हां, कधी काही होते आता. पावसाचे दिवस आहेत का आता बघा बरं, पाऊस तरी चालू आहे. उन्हाळा तेवढा येतो बरोबर कडक, बाकीचे सीझन सगळे बदलले. काय हां काय झालं? बाबांनी नेलं? काय नेलं? काय नेलं बाबांनी? पीठ वय. ओला रोज चपातीचं पीठ लागतं खेळायला उठल्या उठल्या. झोपायच्या आधी कुठेतरी ठेवलं असन, मग आता म्हणती बाबांनी नेलं पीठ. <laughs> चला मग बाय बाय. जेवण करून घेते आणि मग महिला आणायला जायचं आहे. बर बाय करा उभी, बाय. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.